आज आपण चुरम्याचे लाडू करणार आहोत. तर हे फार पौष्टिक आणि गव्हापासून बनलेले असतात. तर त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता की ते सॉफ्ट आणि छान असे झालेले आहेत. तर त्यासाठी तीन मोठे चमचे खसखस आपल्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचे आहे आणि इथं मी तीन वाटी गव्हाचा रवा घेतलेला आहे. तो मी मिक्सरवरच करून घेतलेला आहे. एक अर्धा किलो गहू मी मिक्सरवर फिरवून त्याचं जा जाडसर पीठ बनवलेलं आहे. आता इथं मी अर्धी वाटी तूप गरम करून घेत आहे. अगदी कडकडीत गरम करायचं आहे. त्याचबरोबर पिठात अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला एकत्र करून त्यामध्ये मग आपल्याला तुपाचे मोहन घालायचं आहे. तुपाचे मोहन घालून आपल्याला पटपट हलवून घ्यायचं आहे. अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घट्ट असा गोळा बनवायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता असं मूठ त्याची तयार झाली की मोहन आपलं चांगलं लागलं गेलेलं आहे पिठाला. आणि ती अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला घट्टच हवं, अगदी पातळ मऊ वगैरे बनवण्याची काही गरज नाही आहे. आता मी त्याचे मीडियम साईजचे असे मुटके बनवत आहे. मुटके फार असे जाड ठेवायचे नाही आहेत, भले ते लांब असतील तर चालतील, पण ते थोडेसे पातळच हवे की जे आपल्याला तळायचे आहेत, त्यामुळे ते ते आतपर्यंत तळले गेले पाहिजेत. आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे गुलाबी रंगावर. हे लाडू गव्हाचे असल्यामुळे हे पौष्टिक तर आहेतच, शिवाय आपण साखरेच्या ऐवजी यामध्ये गुळाचा वापर करणार आहोत, त्यामुळे हे अगदी लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी अगदी पौष्टिक आहेत. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. आता आपले सगळे मुटके फ्राय करून झालेले आहेत. ते थोडे कोपट झाले की त्यांना आपण असं हाताने मोडून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला मिक्सरमध्ये थोडेसे फिरवून घ्यायचे आहेत, ज्यामुळे ते परत थोडेसे बारीक होतील आणि त्याचं मिश्रण हे आपल्याला रवाळच ठेवायचं आहे, अगदी पावडर फॉर्म करायचा नाही आहे. आता मी परत अर्धी वाटी तूप गरम करायला ठेवलं आहे आणि इथं मी एक मूठ बदाम घेतलेले आहेत आणि एक मूठ काजू घेतलेले आहेत. ते आपण छान असं कुटूनच घेत आहोत, चॉप करून घेत नाही. तुम्ही चॉप जरी केला तरी काही हरकत नाही, मी इथं कुटूनच घेत आहे. आता इथं मी डिंक घेतलेला आहे. डिंक एक साधारण मी तो देखील मूठभरच असा घेतलेला आहे. तर तो डिंक देखील आपल्याला तुपात छान गुलाबी रंगावर असं तळून घ्यायचा आहे. तुम्ही डिंक हा ऑप्शनल आहे, ड्रायफ्रूट देखील ऑप्शनल आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते ड्रायफ्रूट्स वगैरे यूज करू शकता. डिंक घातला नाही तरी चालेल, पण डिंक घातल्याने त्याला चव एक छान लागते. मध्ये मध्ये जो क्रिस्पीनेस येतो तो फार सुंदर लागतो लाडूमध्ये, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा.
आता ड्रायफ्रूट्स देखील म्हणजे मी गोल्डन कलरवर फ्राय करून घेतलेले आहेत. तर ते झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये याच तुपामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर मी एक वाटी असा गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता, पण हा एवढा गूळ इनफ होतो. तर तो आपल्याला छान असा तुपामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळाचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही आहे, फक्त त्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. अशी छान उकळी फुटली की गॅस लगेच आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथं डिंक थोडासा मी असा क्रश करून घेत आहे आणि तो आपल्याला त्या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. माझा गूळ असा सॉफ्ट होता, त्यामुळे तो असा वाटीबरोबर असा बसला होता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. अगदी गोड जर नको असेल तर गूळ तुम्ही थोडा कमी जरी घातला तरी काही हरकत नाही. गूळ गोड जर जास्त हवा असेल तर तुम्ही प्रमाण देखील वाढवू शकता. आता मी याच्यामध्ये आपले जे ड्रायफ्रूट्स डिंक होतं त्याचं मिश्रण घातलेलं आहे. त्याचबरोबर एक दोन चमचे वेलची पावडर घातलेली आहे आणि जे गुळाचं आपलं मिश्रण होतं ते ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे. आणि गूळ गरम असताना जर तुम्ही लाडू वळले तर ते छान असे तुकतुकीत वगैरे असे होतात, पण थोडं गरम असल्यामुळे ते पटापट करावं लागतं. नाहीतर मी एकच लाडू तुम्हाला वळून दाखवला आणि नंतर मग मी ते लाडू वळायला घेतले होते. त्यामुळे माझं मिश्रण थोडं थंड देखील झालं होतं आणि थोडंसं ड्राय देखील झालं होतं. असं जर मिश्रण पटकन जर केलं तर ते लाडू अगदी छान असे सॉफ्ट बनतात आणि मग ते हे लाडू आपल्याला खसखशीत छान घोळवून घ्यायचे आहेत. तर हा झाला आपला चुरमा लाडू तयार. आणि मी जे नंतरनी बनवलेलं तेव्हा माझं बॅटर असं झालं होतं, त्यामुळे मी काय केलं की डायरेक्ट जी खसखस भाजलेली होती ती त्या पिठामध्ये मिक्स केली आणि मग त्याचे लाडू वळले. तुम्ही दोन्ही प्रकारे लाडू असे बनवू शकता. जर तुमच्याकडे पुरेसा वेळ जर लाडू बांधण्यासाठी तेव्हा नसेल तर तुम्ही थोड्या वेळानंतर देखील बांधू शकता, पण मग ते लाडू खसखशीत घोळवता येत नाहीत, थोडे ड्राय होतात. तुम्ही नक्की ट्राय करा.